संजय राऊतांनी पुन्हा एकदा तिसऱ्या उपमुख्यमंत्री पदावरून दावा केला आणि हे तिसरे उपमुख्यमंत्री शिंदेंच्या पक्षातून होणार असल्याचं सांगत सामंतांकडे बोट केलंय. पाहूयात त्यावरचा रिपोर्ट.
मी जे म्हणतोय की महाराष्ट्राला तिसरा उपमुख्यमंत्री मिळतोय, हे तुम्हाला वारंवार जे सांगतोय हे शिंद्यांनाही माहिती आहे.
महाराष्ट्राला लवकरच तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार असं संजय राऊत वारंवार सांगतायत आणि हा तिसरा उपमुख्यमंत्री शिंदेंच्या शिवसेनेतला असेल असं सांगून ते उदय सामंतांकडे बोट दाखवतायत. आता तिसऱ्या उपमुख्यमंत्री पदावर बोलण्याचं कारण म्हणजे एकनाथ शिंदेंची जमाल गोट्याची टीका.
जब आप मुंबई में आते हो, महाराष्ट्र में आते हो, तो कई लोगों के पेट में दर्द होता है. काल म्हणाले अमित भाई की झाड की पत्ती है, ते मी सांगतो त्याला, त्या झाडाला, त्या पत्तीला जमाल गोटा नाव आहे. आणि म्हणून भल्या भल्यांना बरेचसे आजार बरे करणारे, ऑपरेशन करणारे अमित भाई, आज मी आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
बघूया जमाल गोटा ते नक्की कोणाला देत आहेत. एक दिवस हा जमाल गोटा एकनाथ शिंदेनाही मिळणार आहे. मी जे म्हणतोय की महाराष्ट्राला तिसरा उपमुख्यमंत्री मिळतोय, हे तुम्हाला वारंवार जे सांगतोय हे शिंद्यांनाही माहिती आहे की महाराष्ट्राला तिसरा उपमुख्यमंत्री मिळतोय आणि तो शिंद्यांच्याच पक्षातला असणार. या जमाल गोट्याच्या गोष्टी आम्हाला सांगू नका. तुम्हाला ईडीचा जमाल गोटा अमित शहाने दिला म्हणून तुम्ही पक्षातनं फुटलात. जमाल गोटा काय असतो? ईडी आणि सीबीआय आमच्याकडे आला उद्या 2 तासासाठी, आम्ही या सगळ्यांना जमाल गोटे देऊ आणि 72 तास संडासात बसवू.
महाराष्ट्रात सध्या दोन उपमुख्यमंत्री आहेत. Devendra Fadnavis मुख्यमंत्री असून एकनाथ शिंदे पहिले उपमुख्यमंत्री आणि अजित पवार दुसरे उपमुख्यमंत्री आहेत. मात्र उदय सामंत तिसरे उपमुख्यमंत्री होतील असा दावा राऊत करतायत. तिसऱ्या उपमुख्यमंत्री पदावरून अजित पवार यांनाही पत्रकारांनी प्रश्न केला, त्यावर दादांनी राऊतांचा दावा फेटाळला.
राज्याला तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार आणि तोही शिंदे गटाचा. राज्याला तिसरा उपमुख्यमंत्री राज्याला तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार आणि तोही शिंदे गटाचा. राज्याला तिसरा उपमुख्यमंत्री केलेलं आहे.
खासदार संजय राऊत यांचा जो आरोप आहे तिसरा उपमुख्यमंत्री, त्याबद्दलचं तुमचं मत?
नाही, मला माहीत नाही ते आता आमच्यासोबत महाविकास आघाडीत येत आहेत का आणि त्यांची उपमुख्यमंत्री व्हायची इच्छा आहे का मला माहीत नाही. परंतु संजय राऊत साहेबांनी जी काही टीका केलेली आहे, राऊत साहेबांचं राजकारण त्यांच्यापुरतं, माझं राजकारण माझ्याकडे.
तिसऱ्या उपमुख्यमंत्री पदाच्या चर्चेला सुरुवात कशी झाली तर ते होतं वडेट्टीवार यांचं वक्तव्य.
रायगडचं पालकमंत्रीपद अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या अदिती तटकरे यांना देत शिंदेंच्या शिवसेनेच्या भरत गोगावले यांचा पत्ता कट झाला. अर्थात वादानंतर या पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली. मात्र शिंदेंनाही संपवून नवा उदय होणार असा दावा वडेट्टीवार यांनी केला होता.
की आता उद्धवजींना संपवून शिंदेजींना आणलं, शिंदेजींना संपवून उद्या नवीन एक उदय, तो उदय कुठला असेल त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न होईल. ही सुद्धा स्थिती महाराष्ट्रात येईल शिवसेनेच्या बाबतीत.
वडेट्टीवार यांनी फक्त उदय एवढंच नाव घेतलं, मात्र राऊतांनी उदय सामंतांचं पूर्ण नाव घेत त्यांच्याकडे 20 आमदार असल्याचा दावा केला.
उदय सामंत ह्यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे 20 आमदार आहेत. 20 ही माझी माहिती आहे. जेव्हा एकनाथ शिंदे रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच हा उदय होणार होता.
आता संजय राऊतांच्या म्हणण्याप्रमाणे नेमकं काय होणार आहे, तर शिंदेंच्या शिवसेनेत फूट पडून वेगळा गट निर्माण होणार. वेगळ्या गटाला सोबत घेऊन उदय सामंत भाजपसोबत सत्तेत राहणार आणि उदय सामंत फडणवीस सरकारमध्ये तिसरे उपमुख्यमंत्री होणार.
हा काय दारू पिऊन बोलतो का? याची उतरते की नाही उतरते कधी? असे स्टेटमेंट देऊन काय यांना काय म्हणजे TRP किती वाढवायचं याला? आम्ही तर कंटाळलो बाबा त्याच्या या अशा स्टेटमेंटला उत्तर देण्यानं आम्हाला कंटाळा यायला लागलेला आहे. म्हणून आता आम्हाला संजय राऊत हा विषय आमच्यासाठी संपलेला आहे.
उद्धव ठाकरेंसोबत बंड करून एकनाथ शिंदे 40 आमदारांसोबत बाहेर पडले. त्यानंतर निवडणूक आयोगाकडून धनुष्यबाणासह शिवसेना पक्ष शिंदेंना मिळाला. अर्थात सुप्रीम कोर्टात लढाई सुरू आहे, पण फुटीचा पार्ट 2 बाकी आहे, तो शिंदेंच्या शिवसेनेत होईल असं सांगून राऊतांनी खळबळ उडवली आहे. अर्थात उपमुख्यमंत्री पदावरून नवा उदय वगैरे होतो की नाही हे वेळच ठरवेल. ठाण्याहून गणेश थोरातसह ब्युरो रिपोर्ट, tv9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात tv9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.